नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या या युट्यूब प्लॅटफॉर्मवर. मित्रांनो, चालू घडामोडीसाठी आपण खूप जास्त चांगल्या प्रकारे महत्त्वाचे काही सेशन घेऊन येत आहोत. आणि आत्ता लक्षात ठेवायचं की आपल्याला जे दोन हजार पंचवीस मध्ये युद्ध सराव झालेले आहेत आपण त्याच्यावर सविस्तर थोडंफार माहिती घेणार आहोत. म्हणजे हा जो विषय आहे युद्ध सरावाचा हा बऱ्यापैकी सगळ्या स्पर्धा परीक्षांना, मग ते M P S C, U P S C, police भरती, वनरक्षक, कोणत्याही परीक्षा असतील किंवा सरळ सेवा असतील, या सगळ्यांना अल्टरनेटिव्हली विचारला जातो. प्रत्येक वेळी विचारला जाईल असं पण का नाहीये, पण तरी सुद्धा विचारला तर आपल्याला त्या ठिकाणी एखादा मार्क मिळाला पाहिजे. तर म्हणून हा जो युद्ध सरावाचा घटक आहे दोन हजार पंचवीस मधले बऱ्यापैकीचे महत्वाचे चर्चेमध्ये असतात, त्याच्यावर आपल्याला प्रश्न विचारले जाऊ शकतात. आणि जो आपला पॅटर्न आहे तो म्हणजे संभाव्य प्रश्नचा सराव करून उत्तर, त्याचबरोबर जे इतर सुद्धा गोष्टी आहेत म्हणजे ठळक वैशिष्ट्ये असतात किंवा जे इतर घडामोडी आहेत त्या व्यवस्थित अभ्यासणं. चला मित्रांनो, सुरुवात करूया. विद्यार्थी नवीन असतील त्यांनी पुरस्कार सुद्धा जाऊन पाहायचा आहे. आपला भाग एक आणि भाग दोन आपल्या युट्यूबच्या प्लॅटफॉर्म अवेलेबल आहे, जाऊन पाहू शकता. चला सुरुवात करूया मित्रांनो युद्ध सरावामध्ये. बघा, जर अशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात, म्हणजे म्हणण्याचा उद्देश काय आहे की जेव्हा आपण युद्ध सराव करतो तेव्हा मग कोणते दोन देश आहेत, लक्षात ठेवायचं. आपल्या इथं जास्तीत जास्त कशावर फोकस असेल, कोणते दोन देश आहेत किंवा युद्ध सरावाचं नाव काय आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर कदाचित तो युद्ध सराव कोणत्या ठिकाणी आयोजित केला असेल असं सुद्धा एखादा प्रश्न विचारला जाईल. तसं बघायला गेलं तर भारत जरी देशा समजा अख्ख्या जगामध्ये दोनशे प्लस दोनशे दहा प्लस जेवढे देश आहेत आपण सगळ्या देशासोबत युद्ध सराव करत नाही, पण जे चर्चेमध्ये असतात ते दहा ते पंधरा देश आहेत ज्यासोबत तुमचा युद्ध सराव होतो ते तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. आलं लक्षात? तर बघा, टायगर ट्रम्प हा जो युद्ध सराव आहे हा कोणत्या दोन देशामध्ये आयोजित केला जाता गेला किंवा केला जातो लक्षात ठेवा, कारण हे एडिशन असतात, आवृत्ती दरवर्षी किंवा दोन वर्षात एकदा आपण युद्ध सराव करत असतो. आता लक्षात ठेवायचं, इथे टायगर ट्रम्प आहे तर बऱ्याचशा विद्यार्थ्यांना तुम्ही हा व्हिडिओ थांबवून सुद्धा मला कमेंटमध्ये उत्तर टाकून देऊ शकता. म्हणजे हा व्हिडिओ थांबवायचा, पॉज करायचा, कमेंटमध्ये उत्तर टाका, पुन्हा चेक करा की आपलं उत्तर बरोबर आहे का. म्हणजे आपण सविस्तर गोष्टी करूया. टायगर ट्रम्प आहे. आता Bharat Britain, Bharat Russia, Bharat America, Bharat France. बघा, नाव थोडंसं इंग्रजीमध्ये आहे, मग लक्षात ठेवायचं की कदाचित हा एखादा वेळी थोडासा युरोपियन कंट्री किंवा अमेरिकन कंट्री असेल, थोडंसं विचार करायला गेलं तर इथं लक्षात ठेवायचं टायगर ट्रम्प हा जो युद्ध सराव आहे हा भारत आणि अमेरिकेचा आहे. आता पण हे लक्षात ठेवायचं कसं, कारण ते जास्त इम्पॉर्टंट आहे. तुम्ही जर पन्नास पन्नास युद्ध सराव करायला लागला पण ते आठवले पण पाहिजेत परीक्षेला. मग लक्षात ठेवायचं इथं ट्रम्प आहे आणि सध्या अमेरिकेचे कोण आहेत, ट्रम्प आहेत, बरोबर ना. हे ट्रम्प आहे, ट्रम्प म्हणजे विजय मिळवणे, विजय प्राप्त करणे, ठीक आहे, टू कॉन्कर म्हणजे विक्टरी. इथे ट्रम्प आहेत, मग लक्षात ठेवायचं जर ट्रम्प असेल तर मग अमेरिका लक्षात ठेवा, म्हणजे इथे उत्तर काय येणार तुमचं, भारत अमेरिका, बरोबर की नाही. आता याचा अर्थ असा आहे का की बाबा टायगर ट्रम्प हा एकच सराव खेळला जातो दोघांच्या मध्ये? अजिबात नाही. तर लक्षात ठेवायचं की भारत अमेरिका इतर सुद्धा युद्ध सराव महत्वाचे आहेत. दोन हजार पंचवीस मध्ये काही युद्ध सराव झालेले आहेत ते आपण थोडक्यात बघूया. हे फक्त भारत अमेरिकेचे युद्ध सराव आहेत, या ठिकाणी दुसरे काही करू नका. मी एक एक प्रश्नामध्ये एक वेगळा देश आणला, त्याच्यासोबत इतर सुद्धा युद्ध सराव कोणते आहेत त्या देशाबद्दल आपण जे करतो तुम्हाला तेही सुद्धा सांगेन.
बघा भारत अमेरिका आहे व्यवस्थित. टायगर ट्रम्प कुठे झाला होता? काकीनाडा व विशाखापट्टणम या ठिकाणी दोन हजार पंचवीसचा. वज्रप्रहार हा सुद्धा भारत अमेरिकेमधला युद्ध सराव आहे. वज्रप्रहार बघा, टायगर ट्रम्प, वज्रप्रहार दोन दोन शब्दाचे युद्ध सराव आहेत. ऍट the rate म्हणजे पंचवीसला कुठे झाला? पंचवीसला युद्ध सराव झालाच नाहीये, कदाचित पुढे होईल आता. युद्ध अभ्यास, युद्ध अभ्यास हा युद्ध सराव जो आहे हा अलास्काला झालेला आहे. आता नावातच युद्ध अभ्यास आहे, नावातच नावच आहे युद्ध अभ्यास, म्हणजे कशामध्ये असणार? भारत अमेरिका. तर लक्षात ठेवायचं टायगर ट्रम्प, वज्रप्रहार, युद्ध अभ्यास, दोन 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 शब्द आहेत बघा. ठीक आहे, मग लक्षात ठेवायचं भारत अमेरिका असेल तर असे दोन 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 शब्द जाऊन म्हणजे घेऊन चला. त्यानंतर एक शब्दाचा कोणता आहे? इथं आहे तर्कश किंवा तर्कशा. हा सध्या झाला मित्रांनो चेन्नई या ठिकाणी आपल्या भारतामध्ये झालेला आहे, जो नुकताच आता झाला होता तर्कश. पण यामध्ये लक्षात ठेवायचं यासोबत आता इतर सुद्धा देश महत्वाचे सामील झालेले आहेत, जसे की बेलारूस असेल. पण आपल्याला फक्त लक्षात ठेवायचंय भारत अमेरिकेमध्ये प्रामुख्याने तीन युद्ध सराव होतात. आलं लक्षात? आता दुसरी गोष्ट अजून एक महत्वाची आहे, तर्कश नावाचा युद्ध सराव आहे. तसं तर्कश नावाची एक आपली नौका पण आहे आपल्या भारतीय नौदलाची, ती आहे I N S Tarkash म्हणून, ते सुद्धा लक्षात ठेवायचं. इथं मात्र तो युद्ध सराव आहे. ठीक आहे, मग भारत अमेरिकेमधले हे युद्ध सराव आहेत. प्रश्न काय विचारला होता? टायगर ट्रम्प बरोबर आहे भारत अमेरिका. ठीक आहे, चला पुढचा बघूया. इंद्र हा युद्ध सराव भारताने कोणत्या देशासोबत केलेला आहे? इंद्र, आता लक्षात ठेवायचं नाव तर हिंदी आहे, पण मित्रांनो लक्षात ठेवा की हे असे काही ज्या गोष्टी आहेत ते तुम्हाला थोडंसं माहिती पाहिजे. आता बघा इंद्र, इंद्रमध्ये काय आलं? I N D म्हणजे काय आलं? भारत आला. पण हे जर आर ए असेल तर लक्षात ठेवा या आर वर देश कोणता असतो? रशिया असतो, अमेरिका, श्रीलंका, ब्रिटन, कोणता देश असणार आहे? रशिया असणार आहे. सिंपल. आता नावं जर अशी हिंदीमध्ये किंवा मराठीमध्ये दिलीत इंद्र वगैरे लगेच लक्षात येत नाही, पण जर इंग्रजीमध्ये लिहिलं ना तर बरोबर लक्षात येतं. बघा I N D म्हणजे इंडिया, आर म्हणजे रशिया. मग कोणता देश असणार आहे? इंद्र हा युद्ध सराव कोणता कोणत्या देशासोबत आहे? तर भारत आणि रशिया सोबत आहे. ठीक आहे, आता आपण बघूया भारत रशिया युद्ध सराव जे पंचवीसला झाले ते कोणते कोणते आहेत? इंद्र झाला बघा, I N D India, R Russia, कुठे झाला? तर बिकानेर या ठिकाणी, बिकानेर या ठिकाणी इंद्र सराव. तर हा आर्मीमध्ये होतो, म्हणजे कोणता लष्करी आपले जे भारतीय भूसेना आहे त्यांच्या त्यांच्यामध्ये हा सराव होतो. तर बिकानेरला आपले जे महाजन फायरिंग रेंज आहे त्या ठिकाणी मोठा मिलिटरीचा एरिया आहे, राजस्थानमध्ये बिकानेर म्हणजे भारतामध्ये झाला. दुसरा आहे झापद, Z A P A D, याचा काय फुल फॉर्म करत बसायचं नाही, फक्त जापद लक्षात ठेवा, जापट किंवा झापद ऍट the rate Novgorod. आता हे असले नाव कुठे असणार आहेत? रशिया. अगेन ठिकाणं विचारली तर विचारतात, अदरवाईज विचारत नाहीत. पण युद्ध सरावाची नावं दोन देश महत्वाचे असतात आणि आपल्याला भारतासोबत करायचंय, बाकीचं काय करत बसायचं नाही. ठीक आहे, मग कळालं, भारत रशिया दोन युद्ध सराव लक्षात ठेवायचे. Then पुढचा धर्मा गार्डियन हा युद्ध सराव दोन हजार पंचवीस मध्ये कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता?
मग एखाद्या वेळी ठिकाण फक्त चेक करत जायचं. आलं लक्षात? आता मला सांगा, धर्मा गार्डियन आहे. धर्मा गार्डियन म्हटलं की हा एक थोडासा हिंदी वगैरे शब्द आहे, म्हणजे आपला देवनागरीमधला शब्द आहे, हा थोडासा इंग्रजी वाटतो गार्डियन. ठीक आहे, बरं. योकोहाडो, आता हे तुम्हाला ठिकाण माहिती पाहिजे. Yokohama Japan, Jabalpur Bharat, Fuji Japan, Wellington Bharat. म्हणजे एवढं कळालं की धर्मा गार्डियन हा युद्ध सराव भारत आणि जपानमध्येच केला जातो. कारण का जपानचे ऑप्शन आहेत ना, बरोबर. पण हा मुद्दाम का दिला असेल कदाचित, मे बी भारतापेक्षा जर एखादं वेगळे ठिकाण असेल तुम्हाला ते विचारलं जाईल. मग लक्षात ठेवा, हा जो धर्मा गार्डियन युद्ध सराव आहे हा पंचवीस मध्ये कुठे खेळला गेला, तर तो आहे, उत्तर आहे फुजी, जपानमध्ये. मग आता भारत जपानमध्ये अजून कुठले युद्ध सराव आहेत ते आपण थोडक्यात बघूया. बघा, भारत जपान युद्ध सराव पंचवीस मध्ये जे खेळण्यात आले ते कुठले आहेत बघा, जिमेक्स. पण हे असलं काही समजत नाही, असं दिलं की लक्षात ठेवायचं. आता तुम्हाला मी हिंट सांगतो किंवा टेक्निक सांगतो. जेव्हा जेव्हा जिमेक्स, स्लिनेक्स, पॅसेक्स, ऑस्ट्रिएक्स असे जे काही युद्ध सराव आहेत ज्यामध्ये एक्स एक्स लावलं जातं ते इंग्लिशमध्ये करायचं. कसं? जिमेक्स, J I M E X, J म्हणजे जपान, I म्हणजे इंडिया, एम म्हणजे मिलिटरी आणि ई एक्स म्हणजे एक्सरसाइज. मग आता कळालं ना, जपानचं जिमेक्स, बरोबर, ज म्हणजे जपान आलं. आलं का लक्षात? बऱ्याच ठिकाणी इंग्रजीमध्ये केले की थोडंसं क्ल्यू मिळते, हिंट मिळते, बरोबर. कुठे झाला? Yokosuka, Japan. Clear. पण विचारले की आपल्याला Dharma Guardian at the rate Fuji, हा पण जपानला झाला. म्हणजे दोन हजार पंचवीस मधले दोन्ही युद्ध सराव जपान सोबत आपण जे केले होते ते जपानला झालेले आहे. कुठला? जिमेक्स आणि कोणता? तर धर्मा गार्डियन. ओके, जिमेक्स लक्षात राहण्यासारखं सोपं आहे. पुढं वरुण हा युद्ध सराव कोणत्या दोन देशामध्ये आयोजित केला गेला? आता वरुण बघा, एक हिंट भारी आहे, Varun. Okay, Bharat France, Bharat America नाही का? भारत अमेरिकेला दोन दोन शब्द आहेत मग सांगितल्याप्रमाणे, वज्राभ्यास, युद्ध सॉरी वज्रप्रहार, युद्धाभ्यास, त्याच्यानंतर अजून महत्वाचा कुठला होता? टायगर ट्रम्प, अमेरिका ट्रम्प, लक्षात ठेवायचं. तीन आले, इथे एकच शब्द आहे, अमेरिका कॅन्सल झाला. भारत रशिया आत्ताच बघितला. इंद्र लक्षात ठेवायचा, इंद्र महत्वाचा आहे. राहिले कोणते? भारत ऑस्ट्रेलिया आणि भारत फ्रान्स. आता ऑस्ट्रेलियापेक्षा आपण फ्रान्स सोबत जास्त युद्ध सराव करतो, लक्षात ठेवायचं. वरुण आहे, वरुण हा भारत फ्रान्स मधला आहे. आता हिंट बघा, वरुण म्हणजे काय? वरुण राजा, बरोबर ना, पाऊस, मान्सून. मग हा कुणासोबत असणार आहे? पाणी म्हणले की कोण आलं? भारतीय नौसेना आली, इंडियन नेव्ही आली. ठीक आहे, आपण थोडक्यात बघूया भारत फ्रान्स युद्ध सराव. पंचवीस मध्ये युद्ध सराव झाले, कुठले कुठले? वरुण झालं, हे झालं अरबी समुद्रामध्ये, बरोबर. शक्ती झालं तर ला कॅव्हलरी फ्रान्समध्ये झाला युद्ध सराव, आणि गरुडा मोंटे दे मार्सन अगेन फ्रान्समध्ये झाला. नावं थोडी अवघड आहेत, पण आता इथे लक्षात ठेवायचं, वरुण, वरुण म्हणजे आपला शब्द आहे, बरोबर. शक्ती आपला शब्द आहे, आणि एक असतो गरुड किंवा गरुडा, लक्षात ठेवायचं. कधी कधी हे वरुण आपण म्हणतात, काही हरकत नाही. वरुण, शक्ती आणि गरुड.
बरोबर. आता याला टिंग याला आपण टेक्निक कशी केली आहे बघा. तर गरुड जेव्हा आकाशात झेप घेतं आणि जेव्हा मान्सून असतो, मान्सून त्याला खूप जास्त शक्ती प्राप्त होते. मग गरुड गरुडाचं मान्सून म्हणजे वरुणामध्ये जाणं आणि शक्ती प्राप्त होणं, एक एक सिंगल सिंगल शब्द. वरुण, गरुड, शक्ती. गरुडाची शक्ती कधी येते? वरुण म्हणजे मान्सूनला गेल्यावर. ठीक आहे, टेक्निक करत चला, काही हरकत नाही. कुठं मार्क मिळवणे हे आपल्या हातात आहे, कुठं टेक्निक आठवली करून टाकायचं. ठीक आहे, क्लिअर झालं? एवढं लक्षात आलं? भारत फ्रान्स विसरायचं नाही. त्यानंतर गरुड शक्ती, बघा हे आता कन्फ्युज व्हायचं नाही. शक्ती वेगळा, शक्ती कोणाकडे आहे? गरुडाची. मध्ये कोणतं झालं? फ्रान्स झालं. आता इथे गरुड शक्ती आहे, मग परत फ्रान्स नाही येणार. एकत्र केलं म्हणजे फ्रान्स ते घेऊन जायचं नाही. गरुड शक्ती वेगळा सराव आहे. गरुड शक्ती हा युद्ध सराव कोणत्या देशासोबत भागीदार होऊन केलेला आहे? भारत संयुक्त अरब अमिराती, भारत इंडोनेशिया, भारत सौदी अरेबिया की भारत इजिप्त? तर लक्षात ठेवायचं याचा आन्सर कोणता आहे? भारत इंडोनेशिया. हे कॅन्सल झाले. आता बघा गरुड शक्ती एकत्र आलं, आता कन्फ्युज व्हायचं नाही. गरुड वेगळा भारत फ्रान्स, शक्ती वेगळा भारत फ्रान्स आणि गरुड शक्ती भारत इंडोनेशिया. मग असले जे काय गोष्टी तुमच्या त्या नोट्समध्ये पाहिजे. बरं, याच्या सगळ्या नोट्स आपण आपल्या पीडीएफ टेलिग्राम चॅनलला आपण अपलोड केल्या जातील. तुम्हाला मी लिंक सुद्धा टाकेन, म्हणजे जेणेकरून तुम्हाला सगळं रेडीमेड मिळावं. सगळं फ्रीमध्ये चाललंय, काही करायची गरज नाही. सगळ्या नोट्स तुम्हाला मी अवेलेबल करून देईन. त्याचबरोबर पुढं आपल्याला जाऊन महत्वाचे ऑपरेशन्स, पर्यावरणाच्या घडामोडी, चर्चेतील व्यक्तिमत्व अशा गोष्टी घ्यायच्या आहेत. ठीक आहे, आता भारत इंडोनेशियाबद्दल आपण बघूया. पंचवीस मध्ये काही युद्ध सराव झालेले आहेत. गरुड शक्ती सिजांतुंग इंडोनेशिया पंचवीसला झालेला नाही, म्हणजे हा युद्ध सराव कोणता आहे? चोवीसचा आहे. पंचवीसला अपडेट नाहीये कारण अजून झालेलाच नाहीये, पण गरुड शक्ती आहे आणि समुद्र शक्ती. आता मला एक हिंट लक्षात ठेवायची आहे, काय? समुद्राची शक्ती एक शब्द झाला, गरुडाची शक्ती एक शब्द झाला, बरोबर. मग शक्ती शक्ती असेल ना लागून तर तो इंडोनेशियाचा आहे, लक्षात ठेवायचा. इंडोनेशिया शक्ती कधी? समुद्र शक्ती, गरुड शक्ती. आता गरुड शक्तीमध्ये कोणाचा असणार आहे? नौसेना की वायुसेना? आता गरुड हवेमध्ये असतो, बरोबर ना, मग वायुसेना झालं. बरं, समुद्र शक्ती, समुद्र नाव आहे, मग कोण आलं? नौसेना आली. आपण आपल्या ब्रेनला जास्त हेच करत नाही, ऑप्शन काढता येतात, लक्षात ठेवायचं. ठीक आहे, भारत इंडोनेशिया काय सांगितलं मी? शक्ती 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 लागून असेल तरच जायचं, शक्ती सिंगल असेल तर कोण आहे? भारत फ्रान्स आहे. ठीक आहे, ओके. नसीम अल बहर हा युद्ध सराव कोणत्या दोन देशामध्ये पार पडला? आता मुद्दाम काय करतात बघा, हे नसीम अल बहर अशी जी नावं आहेत ही थोडंसं उर्दू किंवा तिकडच्या देशातले, कुठलं मिडल ईस्ट पश्चिम आशियामधले आहेत. हे सगळे बऱ्यापैकी पश्चिम आशियामधलेच आहेत, Saudi Arabia, Egypt, Oman, Qatar. आता घेऊन जायचं कशाला? तर लक्षात ठेवायचं नसीम अल बहर असेल तर त्याचं ओमान बरोबर उत्तर आहे. पण इथे कन्फ्युज होऊ शकतो आपण. बरं, मग आता ओमान बरोबर कसं हिंट लक्षात ठेवायचं बघा. ओके, भारत ओमान युद्ध सरावामध्ये चोवीसला बऱ्यापैकी युद्ध सराव झालेले आहेत, पंचवीसला एक युद्ध सराव झालेला नाहीये. चोवीसशे आपल्याकडे अपडेट्स आहेत. नसीम अल बहर गोव्याला झाला, अल नजाह ओमानला झाला, ईस्टर्न ब्रिज मासिराला झाला ओमानमध्ये. ठिकाणापेक्षा महत्वाचे युद्ध सराव करायचे काय बघा, भारत ओमान नसीम अल बहर.
भारत ओमान अल नजाह, अल अल असेल तर काय येणार? ओमानला घेऊन जायचं. नसीम अल बहर अल नजाह. ठीक आहे, लहान लहान शब्द, दोन दोन शब्द आहेत, दोन तीन अल असेल तर ओमान लक्षात ठेवायचं. ठीक आहे, ईस्टर्न ब्रिज जरी आला, ईस्टर्न ब्रिज नाव थोडंसं इंग्रजीमध्ये आहे पण थोडं लक्षात ठेवा, इथं कोणता येणार? ओमानच आहे, इथं अल नाहीये पण ओमान लक्षात ठेवा. पण कॉमन टेक्निक करायच्या लक्षात आणायचं. भारत ओमान, नसीम अल बहर आणि अल नजाह. ठीक आहे, बऱ्याचपैकी मित्रांनो काय होतं, एकतर वन लाईनर प्रश्न विचारला जातो किंवा जोड्या जुळवायला प्रश्न विचारतात. मग कुठलाही प्रश्न असेल आपल्याला उत्तर येणं गरजेचं आहे. ठीक आहे, ओके. समुद्र लक्ष्मण हा युद्ध सराव कोणत्या दोन देशामध्ये होतो? मित्रांनो समुद्र लक्ष्मण हा नुकताच युद्ध सराव चालू झालेला आहे, एक दोन वर्षापूर्वी थोडंसं उद्घाटन झालं. आता जेव्हा असे नवीन युद्ध सराव चर्चेमध्ये असतात तेव्हा परीक्षेला विचारलं जातं. आलं लक्षात? म्हणजे महत्वाचं काय बघायचं, समुद्र लक्ष्मण भारत श्रीलंका, भारत म्यानमार, भारत लाओस की भारत मलेशिया. आता असं वाटतं की लक्ष्मण आहे मग महाभारत आलं, राम लक्ष्मण महाभारत, मग श्रीलंका वगैरे, अजिबात नाही, असलं काही लॉजिक लावायचं नाही. डिरेक्टली लक्षात ठेवायचं लक्ष्मण हा मलेशियातला आहे, ल ल मलेशिया. बाकी मुद्दाम टाकलेत बघा, लाओस श्रीलंका मुद्दाम टाकलेले आहे. ठीक आहे, मग जर समुद्र लक्ष्मण असेल तर भारत मलेशियाला जायचं. आता भारत मलेशिया सोबत विचार करा, इथं चोवीसला बरेचसे युद्ध सराव झालेले आहेत, आपण इथे विचार करूया. समुद्र लक्ष्मण त्यातला एक आहे जो आपण मगाशी म्हणला, तो विशाखापट्टणमला झाला होता. म्हणजे साहजिकच आहे की समुद्र लक्ष्मण कुठला असेल, नौसेनेचा युद्ध सराव असेल. हरिमाऊ शक्ती असली नावं लक्षात ठेवायची. आता मगा शक्ती कोणती होती, गरुडा शक्ती आणि समुद्र शक्ती, कोणतं, इंडोनेशिया. आता हरिमाऊ शक्ती आलं बघा, शक्ती पुन्हा लागलं, पण हरिमाऊ शब्द वेगळा आहे ना. गरुडा माहिती आहे, त्याच्यानंतर तुम्हाला समुद्र माहिती आहे, समुद्र शक्ती गरुडा शक्ती कोणाचं आलं, इंडोनेशिया आलं. पण हरिमाऊ शब्द वेगळा आहे. मग हरिमाऊ म्हणलं की माऊ ही मलेशियाची आहे, माऊ म्हणले की मलेशिया लक्षात ठेवा. ठीक आहे, हे लक्षात आलं. उदर शक्ती, मग जर हे दोन्ही वेगळे असतील, बरोबर, दोन्ही शब्द वेगळे आहेत, वेगळे म्हणजे आपल्या भाषेतले नाही आहेत, हे दोन्ही तिकडच्या भाषेत, मलेशियनच्या भाषेत. ठीक आहे, असं ते कुठे लक्षात ठेवायचं, हरिमाऊ शक्ती झाला पहँगला मलेशियामध्ये, उदर शक्ती झाला कुआंतान मलेशियामध्ये. अगे नावं अवघड आहेत, फक्त हे लक्षात ठेवायचं. समुद्र लक्ष्मण, हरिमाऊ शक्ती, उदर शक्ती, हे दोन शक्ती आहेत पण नावं वेगळी आहेत म्हणून मलेशिया. आणि दोन शक्ती लागू नसतील, समुद्र शक्ती गरुडा शक्ती, तर कोण झालं, इंडोनेशिया. फक्त गरुड असेल, फक्त शक्ती असेल तर फ्रान्स. हे अशी प्रॅक्टिस करत चला, कुठं कन्फ्युजन होणार आहे ते जरी कळालं तरी उत्तर काढता येतं. ठीक आहे, नेक्स्ट, मित्रशक्ती युद्ध सराव कोणत्या दोन देशामध्ये पार पडतो? मित्रशक्ती भारत बांगलादेश, भारत श्रीलंका, भारत भूटान की भारत नेपाळ. आता बऱ्यापैकी आपले मित्र देश आहेत, पण लक्षात ठेवायचं मित्रशक्ती असेल, मित्र हा शब्द असेल तर श्रीलंकेला घेऊन जायचं. मित्रशक्ती लक्षात ठेवायचं, मित्रशक्ती वेगळा आणि मैत्री वेगळा, कन्फ्युज व्हायचं नाही. मित्रशक्ती वेगळा, मैत्री सराव वेगळा आहे. आता लक्षात ठेवा, मित्र कोण आहे आपला, तर श्रीलंका. मग याच्यामध्ये आपण टेक्निक केलेली आहे की मिश्री, मी म्हणजे मित्रशक्ती आणि श्री म्हणजे श्रीलंका, मिश्री असं लक्षात ठेवा. ठीक आहे, बघा भारत श्रीलंका युद्ध सराव पंचवीसला दोन्ही युद्ध सराव झालेले आहेत. एक आहे मित्रशक्ती बेळगाव, बेळगावमध्ये झाला कर्नाटकमध्ये, आणि अगेन म्हणजे आपल्या भारतामध्ये झालेला आहे. आता लक्षात ठेवा, हे असं जर काय आपल्या आसपास झालं असेल तर इथं प्रश्न विचारला जातो. मित्रशक्ती बऱ्याच ठिकाणी प्रश्न विचारलेला आहे, कन्फ्युज व्हायचं नाही. आणि आहे स्लिनेक्स. मग आता मी मगाशी काय म्हणलं, जर एक्स असा उच्चार असेल पुढं, जर प्रत्यय असेल तर लक्षात ठेवा स्लिनेक्स करायचं. एस एल म्हणजे श्रीलंका, I N म्हणजे इंडिया, एक्स म्हणजे एक्सरसाइज. मग श्रीलंका इंडिया एक्सरसाइज कुठं झाला? कोलंबोमध्ये, बरोबर. पण हे लक्षात ठेवा, मित्रशक्ती महत्वाचं आहे. असल्या गोष्टी आपल्याला काढता येतात, स्लिनेक्स, जिमेक्स, पॅसेक्स करता येतं, पण हे असले शब्द लक्षात राहत नाही. मी काय सांगितलं, मित्र श्रीलंका मिश्री असं लक्षात ठेवा. ठीक आहे. Then मैत्री हा युद्ध सराव भारताने कोणत्या देशासोबत आयोजित केला? मित्रशक्ती वेगळा आणि मैत्री वेगळा, कन्फ्युज होऊ शकता. मग लक्षात ठेवायचं, मित्रशक्ती मिश्री श्रीलंका, मैत्री असेल तर तो थायलंड आहे. मी कसं लक्षात ठेवले बघा, मी टेक्निक माझ्याकडे पण आहेत. मैथा आणि आहे मिश्री. मैथा असेल तर मैत्री थायलंड सोबत, मिश्री असेल तर मित्रशक्ती श्रीलंकेसोबत. कारण मैत्री आणि मित्रशक्ती हे दोनच सराव म वर्ण आहेत, म्हणजे मैत्री आणि मित्रशक्ती, कन्फ्युज व्हायचं नाही. ठीक आहे. श्रीलंका नाही करतो मित्रशक्ती झाला, मलेशिया नाही समुद्र लक्ष्मण झाला, इंडोनेशिया नाही सगळे शक्तीवाले झाले, थायलंड कुठला आला मैत्री. मग भारत थायलंड सोबत कुठली युद्ध सराव करतो तर चोवीस मध्ये आपण बघूया, कारण पंचवीसशे अपडेट नाही झाले अजून किंवा झालेलेच नाहीयेत. मैत्री आहे उमरोईला झाला मेघालयमध्ये, पंचवीस मध्ये झाला. हा हा एक पंचवीस मध्ये झालेला आहे, हा मात्र चोवीसचा आहे. अयुथया असले नावं करायची, असले नावं करायची मुद्दाम परीक्षेला विचारणार. ही नावं अवघड वाटतात पण लक्षात ठेवायचं, अयुथया काही पण असेल, आपण लोक हुशार आहोत, काय करायचं, अयुथयाला थ आहे, थचा देश कोणता, थायलंड, असं लक्षात ठेवा. मित्रांनो काही अवघड नाही, फक्त किचकट करू नका, त्याला काहीतरी टेक्निक आणा, काहीतरी शब्द आणा, त्याच्यावर अक्षरावर तुम्हाला तयारी करता येते. अयुथया थ आहे, थचा थायलंड, बरोबर. कुठे झाला, दक्षिण चीन महासागर थायलंड, म्हणजे हा आला तुमचा कोणता तर नौसेनेचा आला. ठीक आहे, विचारू शकतील असं सुद्धा. मग कुठं वाटलं स्थानं सुद्धा बघायची, ठिकाणं बघायची, पण युद्ध सराव विसरायचे नाही, ही जास्त महत्वाचे आहे. ठीक आहे, जोडा जोडा वगैरे प्रश्न विचारले जातात. मित्रांनो हा जो युद्ध सराव हा बऱ्याच पेपरला विचारलेला आहे, कारण का थोडा अवघड आहे. कुठला, लेमित्य, लेमित्य हा युद्ध सराव कोणत्या दोन देशात आयोजित करण्यात आला होता? Bharat Madagascar, Bharat Maldives, Bharat Seychelles, Bharat Vietnam. तर लक्षात ठेवायचं, बरोबरच उत्तर आहे भारत सेशल्स, लेमित्य सेशल्स. ठीक आहे, आता मी कशी टेक्निक केली आहे बघा, लेस लेस म्हणतो ना, शूची लेस आहे, लेस बांधायची आहे. लेस म्हणजे काय, शूची आपली नाडी असते बघा तसं. मग लेस, लेचं लेमित्य, सचं सेशल्स, ल ल दोन्हीकडे कॉमन आहे बघा, लेमित्य सेशल्स. ठीक आहे, हे क्लिअर झालं, सेशल्सचं आहे. ओके, आता याच्यामध्ये एक्सप्लेनेशन करायची गरज नाही कारण तो आपण एकच युद्ध सराव करतो. सेशल्स हे आपलं बेट आहे, कशामध्ये, हिंदी महासागरातलं एक बेट आहे सेशल्स. त्याच आसपास मॅदागस्कर आहे, पुन्हा वरती मॉरिशस, मॉलदीव्स नावाचे दोन दोन तीन देश लागतात जे आयलँड नेशन्स आहेत, म्हणजे तुमचे त्याला आपण काय म्हणतो, बेट देश आहेत. ठीक आहे, हिंदी महासागरातलं बेट आहे सेशल्स. ओके, आता लक्षात ठेवायचं, हे बऱ्यापैकी मी या ठिकाणी असे क्वेश्चन घेतलेले आहेत जे पीवायक्यू सापडले आहेत किंवा ज्याच्यावर प्रश्न विचारले जातात. ओके, आता लक्षात ठेवा की आपल्या माहितीसाठी आपण अमेरिका, फ्रान्स, ब्रिटन, रशिया हे जे देश आहेत यासोबत आपण जास्तीत जास्त सराव करत असतो. पण जर आपण लहान लहान पाहिलं, मग इजिप्त असेल, कतार सॉरी ओमान असेल, इजिप्त असेल, सौदी अरेबिया असेल, म्हणजे इतर देश आहेत. मग आपण काय केलंय, हे तर तुम्हाला क्लिअर झालं, बऱ्यापैकी तुम्हाला समजलं कशा प्रकारचे क्वेश्चन विचारतात. आता आपण काय करूया की अजून कोणते आपल्याकडे युद्ध सराव अवेलेबल आहेत किंवा अजून कसा प्रश्न विचारला जाऊ शकतो यासाठी आपण एक पूर्ण कॉलम केलेला आहे. ठीक आहे, मग आता आपण काय करूया, कसा प्रश्न विचारतील किंवा दोन देशामध्ये कोणते युद्ध सराव अजून वेगळे आहेत ते आपण करूया. थोडक्यात सर्व युद्ध सराव लक्षात ठेवायचे मित्रांनो. आता मगाशी आपण काय पाहिलं तर अमेरिका जो खूप महत्वाचा देश आहे आपल्यासाठी सुद्धा, लक्षात ठेवा भारत अमेरिका असेल तर दोन दोन शब्द, वज्रप्रहार, युद्धाभ्यास, टायगर ट्रम्प. बघा याच्यामध्ये कुठले शब्द आहेत, वज्र, युद्ध किंवा ट्रम्प. ट्रम्प म्हणजे हे आतला ट्रम्प नव्हे, पण लक्षात ठेवला आपण काय टेक्निक केल्या, ट्रम्प म्हणलं की अमेरिका, कारण अमेरिका सोबत आहे. ठीक आहे, ओके. भारत ब्रिटन, एक आहे कोकण आणि एक आहे अजय वॉरियर. आता परवाच झाला बघा अजय वॉरियर, हा सोबत हा सुद्धा ब्रिटन सोबत केला जातो. ठीक आहे, अजय वॉरियर. मग अजय माझा मित्र कोकणातला आहे पण ब्रिटनला गेला शिकायला. अजय माझा मित्र कोकणातला आहे, ब्रिटनला गेला, कोकण आणि लक्षात ठेवायचं हे. ठीक आहे, भारत रशिया, मगाशी काय पाहिलं होतं, इंद्र हे रशिया आणि झापत. भारत चीन, एकमेव सराव लक्षात ठेवायचा, हँड इन हँड. ठीक आहे, जवळचे देश आहोत आपण, काही वैयक्तिक सुद्धा बरेचसे मुद्दे वादग्रस्त आहेत, पण हँड इन हँड, ठीक आहे, लक्षात ठेवा. भारत ऑस्ट्रेलिया ऑसिंडेक्स, बघा असं लक्षात ठेवायचं, ऑस म्हणजे ऑस्ट्रेलिया, I N म्हणजे I N D म्हणजे इंडिया, एक्स म्हणजे एक्सरसाइज. ऑस्ट्र हिंद, बघा आता हे लक्षात ठेवायला काय अवघड आहे, ऑस्ट्र हिंद. मग हे जर तुम्हाला देवनागरीमध्ये लिहिलं ऑसिंडेक्स, लगेच लक्षात येत नाही, इंग्लिशमध्ये करायला बघायचं कधी एक्स एक्स जर असेल तर प्रत्येक. ठीक आहे, then pitch black हा जरा असं लक्षात ठेवायचा मित्रांनो, याच्यावर एखादा प्रश्न विचारतील, नावात काही हिंट नाहीये, pitch black. Okay, Bharat Sri Lanka स्लिनेक्स, श्रीलंका मित्रशक्ती, कोण आलं, श्रीलंका परत, मग असं मिश्री. भारत मलेशिया हरिमाऊ शक्ती, उदर शक्ती, समुद्र लक्ष्मण. बघा दोन्ही शक्ती वेगवेगळ्या आहेत, मला नाव माहिती नाही आहेत, पण मलेशिया हरिमाऊ माहित नाही, उदर माहित नाही, मग मलेशियाला घेऊन जायचं, कारण जर माहिती असतं तर कोणाला असतं, इंडोनेशियाला असतं, बरोबर ना.
भारत मंगोलिया, हा हे जरा लक्षात ठेवा मित्रांनो, नोमॅडिक एलिफंट आहे. तर त्या ठिकाणी तुम्ही जर पाहायला पाहायला गेलं साऊथ ईस्ट एशियामध्ये किंवा जो आपला त्याला आपण काय म्हणतो दक्षिण पूर्व जो आपला आशिया खंड आहे त्या ठिकाणी हत्तींचं प्रमाण जास्त आहे बघा. थायलंड, लाओस, कंबोडिया, मलेशिया, मलेशियाला एलिफंट जास्त आहेत. तर Malaysia nomadic, Malaysia nomadic elephant. France असेल तर मगाशी आपण बघितलं गरुड, गरुडाची शक्ती कुठं, वरुणमध्ये गेल्यावर म्हणजे पाऊस पडल्यावर. ठीक आहे, सिंगल सिंगल शब्द आहेत. भारत बांगलादेश, बांगलादेश असेल तर लक्षात ठेवा बोंगो सागर, बोंगो बांगला लक्षात राहतं. आणि संप्रीती हा थोडा लक्षात ठेवायचा, संप्रीती, संप्रीती नसेल पाठ होत तर टेक्निक करा. मी कसं लक्षात ठेवतोय, संबा, सांबा आहे ना रे, गब्बरचा सांबा आहे की नाही, तसं संबा लक्षात ठेवा. स म्हणजे काय संप्रीती, बा म्हणजे बांगलादेश. आता बावरनं दुसरा देश आणायचा नाही, कुठला नसेल पण, पण आणू पण नका, कारण आपण आसपासच युद्धसराव करत असतो. भारत नेपाळ सूर्यकिरण, नेपाळला काय आहे, हिमालय आपला सगळ्यात मोठा जे काय त्याला आपण काय माउंट एव्हरेस्ट आहे, जगातलं सगळ्यात मोठं शिखर माउंट एव्हरेस्ट जे हिमा नेपाळमध्ये आहे, म्हणजे हिमालयाच्या रांगेमध्ये आहे. बरं, मग सूर्यकिरण वरती तिकडे येणार आहे भारतामध्ये, असं लक्षात ठेवा. सूर्यकिरण वरचा भाग आहे, हिमालयामध्ये पहिल्यांदा सूर्यकिरण जाणार, मग हिमालयाच्या जवळचा देश कोणता आहे किंवा महत्वाचा देश कोणता आहे, नेपाळ आहे. भारत युएई, युएई म्हणजेच काय, संयुक्त अरब अमिराती, युनायटेड अरब एमिरेट्स. कोणता बघा कोणत्या आहेत, डेझर्ट सायक्लॉन, जायद तलवार, डेझर्ट, डेझर्ट युएई लक्षात ठेवू शकता. पण डेझर्ट हे म्हणजे वाळवंट हे कुठं पण आहे, सौदी अरेबियामध्ये पण आहे. पण युएई म्हणलं की डेझर्ट सायक्लॉन, जायद तलवार, तलवार आणि सायक्लॉन काहीतरी हिंट करत चला, काहीतरी हिंट आणा, तुम्हाला पेपरला मार्क मिळणं गरजेचं आहे. तलवार घेतली, वाळवंटामध्ये गेलो, वादळ आलं, कुठं आलं वादळ, युएई मध्ये आलं. ठीक आहे. भारत इजिप्त, आता बघा इथं डेझर्ट सायक्लॉन आहे, इथं फक्त सायक्लॉन आहे, म्हणजे असं कन्फ्युज नको व्हायला. हे जे नावानं लक्षात ठेवायचे ना, मित्र, मित्रशक्ती, मैत्री, कन्फ्युजन, समुद्रशक्ती मगाशी बघितलं, फक्त गरुड शक्ती वेगळा, गरुड वेगळा, शक्ती वेगळा, हे तुमच्या नोट्समध्ये एक्स्ट्रा लिहून घ्यायचं. ठीक आहे. Then Bharat Kyrgyzstan, हा सायक्लॉन आणि होपेक्स हा जरा लक्षात ठेवा, हा जरा चर्चेमध्ये मध्यंतरी होता. होपेक्स कुणासोबत, इजिप्त. भारत किर्गिस्तान, किर्गिज, किर्गिज म्हणजे खंजर, बघा किर्गिज खंजर, जरा जरा सिमिलॅरिटी आणायची, साम्य काहीतरी आणा. किर्गिस्तान खंजर, किर्गिस्तान खंजर होऊन जातं. पण कझाकिस्तान आणू नका, कझाकिस्तान खंजर असं नाही आणायचं, किर्गिस्तान खंजर, किर्गिज खंजर. ठीक आहे. Then Bharat Kazakhstan तर कझिन, बघा कझाकिस्तान आणि हिंद म्हणजे म्हणजे कज कझाकिस्तान आणि I N D म्हणजे इंडिया. प्रबल दोस्तिक हा पण लक्षात ठेवा, कझाकिस्तान दोस्तिक हा जरा वेगळा शब्द वाटतोय. भारत उझबेकिस्तान दुस्तालिक, उझबेकिस्तान उ आणि दू, कारण हे हे देश आहेत ना, उझबेकिस्तान, कझाकिस्तान, ताजिकिस्तान, हे आपले सेंट्रल एशियामधले आहेत, म्हणजे मध्य आशियामधले आहेत. मग अशा ठिकाणी सुद्धा आपण युद्ध सराव करत असतो, मग कन्फ्युज व्हायचं नाही. ओके, दुस्तालिक नावाचा आहे उदू. सौदी अरेबिया, सौदी अरेबिया असेल, सौदी म्हणजे सदा, सदा तन्सिक, सदा सौदी लक्षात राहतं. त्यानंतर अल मोहाद अल हिंदी, मित्रांनो हा बऱ्याचशा परीक्षेला विचारलेला आहे. बरं, अल असेल तर आपण टेक्निक काय केलेलं आहे, अल म्हणलं की ओमान लक्षात ठेवतो, पण या ठिकाणी मोठा सराव आहे अल मोहाद अल हिंदी. मोहाद त्या ठिकाणी एक सौदी अरेबियामध्ये एक भाग आहे, हिंदी म्हणजे आपला हिंदी महासागर. ठीक आहे, अल मोहाद अल हिंदी, अल मोहाद अल हिंदी असेल तर सौदी अरेबिया, सदा त्यांचे लक्षात राहतो, सौदी अरेबिया सदा, सदा सौदी लक्षात राहतं. सेशल्स लेमित्य एकच लक्षात ठेवायचा. व्हिएतनाम, अरे काय सोपं आहे बघा, व्हिएतनामचं काय आहे, व्ही म्हणजे व्हिएतनाम, I म्हणजे इंडिया, बी म्हणजे बायलॅटरल, ए म्हणजे आर्मी, एक्स म्हणजे exercise. Vietnam India bilateral army exercise, बरोबर. हे फक्त आर्मीची एक्सरसाइज आहे, म्हणजे त्याला आपण काय म्हणतो, भूसेनेनं एकत्र केलेली आहे. विनबॅक्स म्हणले की व्हिएतनाम, व्हीचा दुसरा देश आणायचा नाही. Then Bharat Maldives इक्युवेरिन, मग मी कसं लक्षात ठेवले, इक्युवेरिन, इक्युवेरिन म्हणजे बघा माई असं लक्षात ठेवा, माई, इक्युवेरिनचं मालदीव्स. ओके, कारण मावरनं आपल्याकडे एकच देश आहे मालदीव्स, दुसरा देश नाहीये, बाकी मॉरिशस वगैरे वेगळे देश आहेत. ठीक आहे, Bharat America sorry Bharat America Japan Australia हे चारही देश एकत्र आले तर याला मलबार म्हणायचं. कुठला सराव आहे तो? मलबार युद्ध सराव, जो आपण फक्त नौसेनेचा युद्ध सराव असतो. मलबार युद्ध सराव भारत हिंदी महासागर लागतो, अमेरिका जपान ऑस्ट्रेलियाला, ऑस्ट्रेलियाला हिंदी पण लागेल आणि प्रशांत महासागर पण लागेल, पण अमेरिका जपानला प्रशांत महासागर लागतो. मग त्यांचं काय म्हणणं आहे, आपण एकत्र येऊन थोडंसं नौसेनेचे आपण युद्ध सराव करू शकतो. मग हा जरा थोडं प्रचलित जास्त आहे, त्याला आपण काय म्हणतो, मलबार युद्ध सराव. मलबारमध्ये चार देश येतात. आता मित्रांनो या चार देशांच्या युतीला आपण एक अजून नाव दिलेलं आहे, त्याचं नाव आहे क्वाड. क्वाड म्हणजे चार, क्वाड्रिलॅटरल डायलॉग. क्वाड म्हणजे क्वाड्रिलॅटरल डायलॉग म्हणजे चार लोक एकत्र येऊन जे काम करतात. चार देश कोण आहेत? Bharat, America, Japan, Australia. काय विचारतील, मलबार युद्ध सराव कोणामध्ये खेळला जातो? चार चारचे गट देतील. मलबार युद्ध सरावामध्ये कोणता देश समाविष्ट नाही? कुठला समाविष्ट नाहीये? आहेत कोण? Bharat, America, Japan, Australia. आलं लक्षात? मग ह्या गोष्टी जरा व्यवस्थित करायच्या. युद्ध सराव परीक्षेला विचारले जातात, नोट्स सहित तुम्हाला मी अपलोड करून देईन. आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन होत चला. आणि जे प्रॉपरली अभ्यास करतायत, आपण बाकीच्या काही गोष्टी करत नाही, जे महत्वाचं आहे परीक्षेला विचारलं जाईल. तुम्ही पुरस्कार सुद्धा पाहिले असतील, पुरस्काराचे पीडीएफ सुद्धा आता अपलोड करेन मी. त्याचबरोबर युद्ध सराव आहेत, पुन्हा महत्वाचे ऑपरेशन्स असतील, पर्यावरण घडामोडी असतील, महत्वाच्या व्यक्ती असतील, चर्चेतल्या व्यक्ती असतील, असे तुम्हाला अजून कोणते घटक हवे असतील तर आपण या ठिकाणी सगळ्या गोष्टी आणूया. कमेंटमध्ये टाकत चला, ऍक्टिव्ह राहत चला. आणि जे स्पर्धा परीक्षा सिरियसली करतायत, आपल्याला फक्त गोळा करायचं नाही, सिरियसली करत असतील त्यांना सांगत चला. आपण एका चांगल्या माध्यमातून नवीन विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचायला लागलोय. आगामी काळामध्ये ज्या ज्या अजून परीक्षा असतील त्यासाठी चालू घडामोडी, जी एस किंवा इंग्रजी असेल हे आपण जास्त देण्याचा प्रयत्न करूया. ठीक आहे मित्रांनो, पुन्हा आपण भेटूया एका वेगळ्या टॉपिकमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद.